महाराष्ट्र विधानसभेचा निवडणुकीचा प्रचार आता जवळपास समाप्त झालेला आहे. आता आपल्या सगळ्यांना मतदानाची चाहूल लागलेली आहे. यावेळी महाराष्ट्राची झालेली निवडणूक अन्य निवडणुकांपेक्षा फारच वेगळी झालेली आहे. महाराष्ट्रावरती आणि विशेषतः देशावरती वेगवेगळे संकटं लादली जात असताना स्वाभिमानी महाराष्ट्र स्वाभिमानाची गर्जना देत होता. अशाही परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्रामध्ये राहुलजी गांधी असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक सक्षम पर्याय महाराष्ट्राच्या लोकांच्या पुढे दिलेला आहे. महाराष्ट्राचं राजकारण गेल्या 2.5 वर्षापासून पाहतोय. महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले गेलेले आहेत. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून पाहिला जातो, महात्मा बसवण्णांच्या विचाराचा महाराष्ट्र म्हणून पाहिला जातो. त्या महाराष्ट्रात जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न चालू आहे, जाती जातीमध्ये भेद केले जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण कोणत्या बाजूने जाणार आहोत? आपण देव आणि धर्माच्या नावावरती मतं मागणाऱ्या लोकांकडे जाणार आहोत का समतेचा विचार मांडणाऱ्या महाविकास आघाडीकडे जाणार आहोत? एकीकडे युवकांच्या हाताला काम दिलं जाऊन जत्तेच्या जत्ते लोक आशेने सरकारकडे पाहत होते, पण त्याचवेळी महाराष्ट्रातलं राज्य सरकार महाराष्ट्रात आलेले उद्योग गुजरातला देण्यासाठी प्रयत्न करत होतं. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांची जबाबदारी वाढलेली आहे. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून नम्र निवेदन करणार आहे. आपण विविध पक्षाचे कार्यकर्ते, विविध पक्षाचे नेते म्हणून ज्यावेळी महाराष्ट्राच्या निवडणुकीकडे पाहत होतो त्यावेळी आपण वेगवेगळ्या पक्षाचा प्रचारही केला, पण आज मतदानाची वेळ आली आहे. अशा परिस्थितीमध्ये मी आपल्या सगळ्यांना नम्र निवेदन करेल की आज महाराष्ट्राची परिस्थिती फार वेगळी आहे. महाराष्ट्राकडं देश एका वेगळ्या नजरेनं पाहतो, देशाचे लोक महाराष्ट्राकडं महाराष्ट्र हा देशाचं नेतृत्व करतो म्हणून पाहतात. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे, महाराष्ट्राला एका वेगळ्या भूमिकेत जातीयतेच्या, धर्मांधतेच्या विकासापासून कोसो दूर घेऊन जाण्याचा प्रयत्न इथले भाजपाचे धर्मांध सत्ताधीश लोक करत आहेत. अशा परिस्थितीत आपण फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन जाणाऱ्या महाविकास आघाडीच्या पाठीमागं सजगपणे थांबावं. महाराष्ट्रातल्या विशेषतः तरुणांना मी विनंती करणार आहे, आपण एक विचाराचं समर्थन करणारे तरुण म्हणून आपण पुढे आलं पाहिजे. आज महाराष्ट्रातलं राजकारण करत असताना दिवसागणिक महिलांवरती अत्याचार होत आहेत, तरुणांच्या हाताला काम नाही आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्या दिवसागणिक वाढत आहेत आणि महागाईचा प्रश्न तर एवढा मोठा झाला आहे, महागाईच्या नावावरती कोणीही बोलायला तयार नाही आहे. केवळ सत्ताधीश लोक भावनेचं राजकारण करू पाहत आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या आमच्या हाताला काम नाही आहे, घरी आईवडिलांची परिस्थिती बिघडत चाललेली आहे, महिलांचा गॅस मागलेला आहे. अशा परिस्थितीत यांनी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा मोठा प्रयत्न केला आहे. पण मी माझ्या माता भगिनींना विशेष करून सांगेन, लाडकी बहीण यांना केवळ लोकसभेमध्ये मतं नाही मिळाली म्हणून यांना लाडकी बहीण वाढली, पण त्या लाडक्या बहिणीवरती महाराष्ट्रात अत्याचार होत असताना त्यांना लाडकी बहीण वाटत नव्हती. ज्या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार होत होते, ज्या महाराष्ट्रामध्ये महिलांच्या राशनच्या किमती वाढल्या होत्या, अशा परिस्थितीत यांना जर ही लाडकी बहीण वाटत नसेल, केवळ स्वतःच्या मतासाठी यांनी योजना आणली. पण मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो, शरदचंद्रजी पवार साहेब 84 वर्ष वयाचा योद्धा या महाराष्ट्रात नवं राजकारण, नव्या विचाराचा दृष्टिकोन घेऊन आपल्या सगळ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाच्या नुसार हा देश आणि महाराष्ट्र चालला पाहिजे ही भूमिका प्रामुख्याने महाविकास आघाडीची आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, शेतकऱ्यांचा सन्मान नाही आहे या सरकारमध्ये, शेतकऱ्यांवरती आतोनात अनागोंदी माजवण्याचं काम या मागच्या 2.5 वर्षाच्या काळातल्या सरकारने केलं आहे. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची जी काही न्यायाची भूमिका असणं अपेक्षित आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटने आपल्याला सापत्न वागणूक दिली आहे. महाराष्ट्र देशातून सगळ्यात जास्त GST देत असताना महाराष्ट्राला काहीसा भाग सेंट्रल गव्हर्नमेंट देते. सेंट्रल गव्हर्नमेंट कुठलेही प्रोजेक्ट आपल्या राज्यामध्ये चालू नाही आहेत. हे सगळं पुन्हा निर्माण करण्यासाठी, माननीय मोदी साहेबांना प्रश्न उपस्थित करण्यासाठी आणि महाराष्ट्राचं राजकारण ज्यांनी नासवलं आहे त्या लोकांना धडा शिकवण्यासाठी आपण सगळेजण महाविकास आघाडीच्या पाठीमागं सजग पद्धतीनं उभं राहाल असं आव्हान मी करतो. मराठवाड्यातल्या लोकांना मी विशेष करून विनंती करणार आहे. नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या भागातल्या लोकांना मी विशेष करून सांगणार आहे, आपण मागच्या अनेक दशकापासून उपेक्षित आहोत. अशाही परिस्थितीत मागच्या 2.5 वर्षाच्या काळात तर आपल्याकडे कोणीही पाहिलं नाही आहे. अशा परिस्थितीत आपण एका नव्या सरकारकडं आपण जावं, नवा विचार स्वीकारावा आणि तो विचार आपल्या सगळ्यांना न्यायाचा ठरेल. तो महाविकास आघाडीचा विचार आहे. उद्धवजी ठाकरेंचा पक्ष फोडला आहे, शरद पवारांचा पक्ष फोडला आहे आणि महाराष्ट्रात अनागोंदी माजवलेली आहे. अशा परिस्थितीत जर पुन्हा आपण या लोकांना सत्ता देऊ शकलो तर ही लोक पुन्हा जातीपातीचं, धर्माचं, पक्षफोडीचं राजकारणाचं अधिक बळ यांना मिळेल. म्हणून मी माझ्या सगळ्या तरुणांना, नागरिकांना, बांधवांना, महिलांना विशेष करून अतिशय अंतःकरणापासून विनंती करेल की ही केवळ एका उमेदवारापुरती निवडणूक नाही आहे. महाराष्ट्राचं उद्याचं भवितव्य ठरवणारी, तरुणांचं भवितव्य ठरवणारी, शेतकऱ्यांच्या मालाला भाव देणारी, महिलांना सन्मान देणारी महाविकास आघाडी आहे. या महाविकास आघाडीच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी थांबावं आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना तुतारी, पंजा आणि मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करावं एवढंच नम्र निवेदन या निमित्तानं करतो. भेटूयात विजयाच्या गुलालासह. धन्यवाद.